नंदू कुठे फिरतोयस?
काय नाही अण्णा, चाललो शेतामध्ये चाललोय, चक्कर मारून म्हटलं बरेच दिवस झाले, आता सण पण संपले. तुझा मित्र काही दिसत नाही. कोण? चंदू नाना? हा गावात आलेला आहे आता, दिवाळीत तर नव्हता, गावात आलेला काय मला पण काही भेटलं नाही सकाळपासून आज.
अरे तो बघा, तो येतोय वाटतं.
अरे बापरे, ओळखला पण नाही गेला. चंदू नाना हे काय घातलंय तू?
अरे खेड्याच्या येडा, तुला कळतं का मी काय घातलेलं आहे ते? मी एकदम हिरो सारखा राहतो. भारी भारी ड्रेस आहेत माझ्याकडे, ते घालावे लागतात मला. माझा बिझनेस आहे मोठा.
पण असा काय ड्रेस आहे तुझ्या?
असं काय असं काय म्हणतो, किती भारी ड्रेस आहे तो.
आणि केस पण असे काय करून घेतले भुरे भुरे, कसे वाटतायत ते?
अरे खेड्याच्या येडा, तुला कळतं का? कलर केलाय कलर. सगळे हिरो लोक असं कलर करतात, माझ्यासारखं कलर करतात. ते कलर करायला किती पैसे लागतात माहिती आहेत का तुला?
नाही बा, आपले आपले चांगलेच घालायचे ना.
अरे येड्या, अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, जितेंद्र, सलमान खान, शाहरुख खान सगळे असे करतात. एक लाख रुपयाचा तो कलर आहे.
बा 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 एक लाख रुपयाचा कलर,
हा, आपलं तसंच असतं. मी तर रोज कलर बदलवतो, रोज एक लाख रुपये लावतो मी.
ड्रेस पण लय भारी आहे राव तुमचा.
अहो पाटील, त्याला ड्रेस नाही म्हणत, त्याला सूट म्हणतात. सूट सूट घालतो मी.
हो, सूट आहे तो, पण छान दिसतो तुम्हाला.
हा, असं सांगायचं. या खेड्याच्या येड्यात नंतर काय कळतं?
बापरे, एक लाखाचा तू कलर लावला आहे, सूट किती महाग असेल मग?
अरे येडा, दहा लाखाचा सूट आहे, दहा लाखाचा. मोदी साहेब जिथे शिवतात ना तिथे शिवलेला सूट येतो. दहा लाखाचा सूट आहे माझा.
बापरे, दहा लाख, दहा आणि एक अकरा लाख.
गॉगल पण भारी दिसतो तुमचा, इम्पोर्टेड दिसतो गॉगल.
काय आप्पा काय म्हणताय? काय
अरे तुला दिसत नाही का? बघ ना, सूट घातलाय, अजून काय घातलंय बघ बरं तू, तूच सांग.
अजून काय घातलंय? तो कलर लावलाय, तो काय सूट का काय म्हणतात तो घातलाय. हा चष्मा घातलाय, चष्मा.
अरे खेड्याच्या येडा, त्याला चष्मा नाही म्हणत, त्याला गॉगल म्हणतात. गॉगल, इम्पोर्टेड गॉगल आहे, इम्पोर्टेड. समजलं का तुला? इम्पोर्टेड.
हा ना चष्मा म्हणतात ना त्याला, आम्ही पण घेतो तो.
बरं, चष्मा म्हण त्याला. किती वेळ आणता तू चष्मा? किती आणतो सांग मला.
शंभर शंभर रुपयाला मिळतात ते तालुक्याच्या ठिकाणी.
अरे येड्या, हा जो गॉगल आहे हा इम्पोर्टेड म्हणजे बाहेर देशातून आणलाय. याच्यामध्ये ऊन लागत नाही, डोळे खराब होत नाही. इम्पोर्टेड गॉगल आहे. दोन लाखाचा गॉगल येतो.
दोन लाखाचा गॉगल, बापरे.
मग आपलं तसंच असतं. दोन लाखाचा गॉगल आहे, दहा लाखाचा सूट आहे. आपण इथे ऐश करतोय. माझा एक लाख पगार आहे, माझा बिझनेस बी आहे, मला तर काही कमी नाही आहे.
चंदू नाना, मानावं लागेल तुम्हाला, खूप पैसे आहेत हो तुमच्याकडे.
हो, हे मुंबई नाशिक मध्ये गॉगल शंभर शंभर रुपयाला मिळतात.
नंद्या काय खुसूर खुसूर करतोय सांग मला.
तुला खरं सांगतो, तो रमेश आला होता ना, त्याने शंभर रुपये आणला होता, हाच गॉगल होता तो.
अरे येडा तो वेगळा असतो, हा एकदम भारी मधला आहे, तुला समजणार नाही. याच्यामुळे डोळे एकदम थंडगार राहतात, थंडगार, डोळ्यांना त्रास होत नाही.
पण दोन लाख किती झाले? दोन लाख म्हणजे किती असतात?
दोन लाख माझ्यासाठी तर काही नाही, मी तर चार लाखचा घेणार होतो, पण एक विचार केला पुढच्या वर्षी बदलू चार लाखचा, आता दोन लाखाचा घेऊ.
बरं जाऊ दे आता, एवढा गॉगल आणि तुझा कलर आणि तुझा सूट घालून कुठे चालला तू?
अरे बाबा, मी मुंबईला एकदम गोड खाऊन खाऊन कंटाळून गेलोय. मला खरं आता नॉनव्हेज खायला जायचंय म्हणून निघालो. चालायचंय का तुम्हाला नॉनव्हेज खायला?
हो, तू नॉनव्हेज खायला कुठे चालला? आता घरी बनवू आपण, मारतो कोंबडे दोन चार, आमच्याकडे या जेवायला.
अहो मला ते कोंबड्या चालत नाही, त्या पोल्ट्री फार्मच्या कोंबड्या मी खात नाही, मी सगळ्या गावरानी खातो.
अहो चंदू नाना, तुमच्यासाठी गावरानी कोंबड्या मागवतो, कुठे जाताय? या मस्त जेवायला जाऊया सगळेजण. चला नंदू, तू पण या आजच्या आज जेवायला चल, आमच्याकडे करूया आपण मस्त दोन तीन कोंबड्या मारतो, मस्त जेवण करूया. मला पण तुम्हाला पार्टी द्यायचीच होती, नंतर बघू.
अरे काय नंतर बघू, अरे खात पीत जा जरा. मी बघ आता स्पेशल चाललो होतो, आता नाशिकला जाणार होतो, मी गाडी करणार होतो आणि नाशिकला नॉनव्हेज खायला जाणार होतो.
नाशिकला चालला होता जेवायला?
आपलं तसंच आहे, मी तुम्हाला पण घेऊन जाणार होतो. गेले असते पन्नास साठ हजार, मला काही फरक पडत नाही, मला एक लाख पगार आहे आणि मला इंग्लिशमध्ये पण बोलता येतं. पण आता पाटील सांगतायत त्यांच्याकडे जेवण करून घेऊया. परंतु पाटील मला गावरानी कोंबडी शिवाय चालत नाही.
अरे हो चंदू नाना, तुमच्याशी खोटं बोलणार काय आम्ही? मागूया ना, त्याच्यात काय एवढं.
चला तर मग आज पाटीलांकडनं पार्टी. खरं तर मी खात नाही कोणाकडे, पण पाटील एवढा आग्रह करतायत आणि गावरानी कोंबडी मागवतायत ते येतो. परंतु मला काय काय लागेल ते लक्षात घ्या.
बोला ना तुम्ही, काय काय लागेल?
माझ्यासाठी चिकन सिक्स्टी फाय, तंगडी कबाब, हरियाली कबाब, मटन खिमा, मटन मसाला.
चंदू नाना, हे तर आमच्या घरच्या मंडळींना बनवता येत नाही. आमच्याकडे काय करतील, सुकं बनवतील आणि रस्सा बनवतील, मग भाकरी पोळ्या भात जे लागेल ते. पण सिक्स्टी फाय फिफ्टी फाय आमच्याकडे काही येत नाही.
मग त्याच्यात मजा काय ते, हे तर पाहिजेत ना, लॉलीपॉप, चिकन सिक्स्टी फाय हे तर पाहिजेच, त्याच्याशिवाय तुम्ही जेवत नाही.
मग पाटील असं करा, या चंदू नानाला जाऊ दे नाशिकला, आपण तिघजण आमच्यासाठी पार्टी करा मस्तपैकी. चिकनचा रस्सा बनवा, चिकनचा सुक्का बनवा आणि भाकरी, आपल्याला एवढंच लागतं. ते सिक्स्टी फाय सेवन्टी फाय काही आपल्याला चालत नाही.
अरे खेड्या खेड्या तू खाल्लंय का कधी? चिकन सिक्स्टी फाय खाल्लंय, लॉलीपॉप खाल्लाय, तंगडी कबाब खाल्ली, तर तुला काय कळणार?
अरे बाबा, खेड्यागावात असं बनवत नाही. मग तुझ्या आम्ही खातो.
तसं नाही, मी पण काही जाणार नाही, कारण की मला असं मा एवढ्या प्रेमाने बोलवत आहेत, आजचे दिवस खाऊन घेईल, पण मला पीस पीस जास्ती वाढा, कारण की मला पीस खूप जास्ती लागतात.
तसं सांगा की राव, पीस काय तुम्हाला एक पूर्ण एक कोंबडी तुमच्यासाठी बनवतो.
हे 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 चालेल मग, चला चला जाऊया आपण जेवायला.
मग मी तुम्हाला एका दिवशी माझ्या घरी बोलवेल, मग त्या सांगेल कसं असतं सिक्स्टी फाय, लॉलीपॉप, हरियाणी कबाब, तंगडी कबाब, मग तुम्हाला खाऊ घालेल.
चंदू नाना तू फक्त सांगतो, अजून तुझ्या घरच्या चहाचा कप पण आम्हाला दाखवला नाहीये तू. तसं नाही नंदू, असं नाही बोलायचं. चला मग जाऊया संध्याकाळी भेटा, मस्त तयार करून ठेवतो. मंडळीच्या घरच्या मंडळीला सांगतो मस्त बनवून ठेवतील ते.
हा हा मी ॲक्च्युली नाशिक जाणार होतो जेवायला, पण तुम्ही एवढा आग्रह करता ते तर तुमच्याकडे पण खाऊन घेतो. जरा मी मला फोन करायचा, मी जाऊन येतो.
अहो पाटील नुसता खोटं बोलतो तो, कसला नाशिकला जाणार होता? इथेच जाऊन आला असता, खाऊन आला असता, भजीपाव वगैरे खाऊन आला असता. आणि त्याचा एवढा दाखवतो, कधी आपल्याला बोलू नाही का त्याने जेवायला? अरे नंदू असं नाही करायचं, तो मुंबईचा माणूस आहे, खात असेल, आपल्याला काय माहिती. आता बघा तो तुमच्या घरी आल्यावर कसं तो बोटा तोडेल. असू दे रे बाबा, चला आता येईल तो बरोबर फुकटचं खायला.